जे म्हणजे मला थोडस सुरुवातीला वेगळं वाटलं की जय जय श्रीराम असं बंगल्याचं नाव दिलेलं आहे, परंतु हा बंगला घडवण्यासाठी किंवा त्या कुटुंबाचं परिस्थिती बदलण्यासाठी त्यांची शिवाजी गोरे यांची मंडळी जयश्री असं नाव असल्यामुळे ते बंगल्याच्या नावामध्ये जय श्री राम, राम म्हणजे मुलाचं जयराम मुलाचं नाव आहे, त्यामुळे ते जयराम म्हणजे जयश्री आणि जयराम हे दोन्ही नावं एकत्र आणून जय श्रीराम असं एक नाव तयार झालंय. योगायोगाच्या गोष्टी आहेत. आपल्या मनामध्ये काय आहे, आपण आपण खऱ्या अर्थाने सत्यशोधक आहोत हे आज मला या ठिकाणी जाणवलं. आणि आणि पत्नीमुळेच कुठलंही कार्य संपन्न होतं हे आज या ठिकाणी दाखवून दिलं. मी खर तर मी विनंती करतो, जयश्री मॅडमनी हा बंगला घडवण्यासाठी त्यांचं जे योगदान आहे त्यांनी पण आपले या निमित्ताने दोन शब्द बोलावे, जे काय मनात असेल भावना त्या व्यक्त करावी की नाही नाही, घरचाच कार्यक्रम आहे आपलं, कारण तुमचं योगदान आहे म्हणून हे घडलं.
मला
आज एवढी मोठी वास्तू शांती कार्यक्रम घडला.